ए!
ए वारे, काळा असू दे, काळा बरा होईल.
नका काय नको काय म्हणा.
अरे आयवरनं बाई शिवाय लागली, आयला काळा पाहिजे का पांढरा पाहिजे?
अरे का तू?
जायला नालायक. बाय, तुम्हाला नाटकात काम करायचं जमल का?
हा बोला. नाटकात
हा, तुम्ही कावा केलंय का?
अरे आता इथं इथं केलं पाहिजे इथं.
ए, तिथं काय तिथं काय उपसून काढील.
नाटे नाटकात काम करायला नक्की जमल बरं का तिला. बाय, आमचं पौराणिक नाटक आहे आकाश आणि पाताळ, म्हणजे पौराणिक नाटक आकाश आणि पाताळ.
हा
हा, शंकर पार्वतीचं नाटक आहे.
बर सांगा.
काय आकाश आणि पाताळ म्हणजे काय? असं आकाशातून पार्वतीचं आणि शंकराचं विमान चाललेलं असतं,
विमान
विमान, आणि त्यात खाली पाताळात बायला हरण दिसलं कंजाळात, असं टावकारले आलं.
कसा कसा कसा?
अर्थात
आकाश आणि पाताळ नाही का?
हा
पाताळ पाताळ ही नव.
होय होय, ते सांग. अहो सगळं पाताळ खातर काय
पाताळ.
काय?
आकाश आणि पाताळ.
बर
हा
आणि त्यात शंकर पार्वती पार्वती खाली पाताळात लक्ष जात आणि तिला त्या हरणाच्या कातडे चुळी आवडली आणि मग ती शंकरला विनंती करते.
बर.
हा शंकर आहे बरं का नाटकात.
हे असला
हा तुम म्हणजे तुम म्हणजे नाटकात म्हणजे
ओय! हा, एकदा काम करून बघा.
नाटकात फक्त तुमचं, अरे नाटकात फक्त काम करायचं आहे नाटकात. हा नाटकातला नवरा आहे.
मेहला जर जोरात धरलं तर याचा जीव जाईल.
जीव जीव बाय जीव जाणार नाही, ह्याच्या बरकडे मोडून पाक मोडून बरकडे राहणार नाही.
बघा काम केल्यावर सांगा की.
हा शंकर, तो ताटून उभा राहा बाय.
हो
मी हा हा नाही, त्याची उंची तेवढे
शंकरा जर उठून बोल की म्हणा.
ए चाटू का?
नाही नाही आता देतो बाय, आता मी तुम्हाला रेशन देतो.
हा
शंकर ताटून उभा राहा.
हा चाटू का?
हा ताटून असा तिरसूल धरून, असा तिरसूल धरून असं ताटून उभं राहायचं.
असे उलट होत ते.
हा हा व्यवस्थित ताटून उभा राहा. जायला तुला मिरच्यात भुजवून मिरच्यात भुजवून केली होती तू. अरे शंकर सारखा देवासारखा ताटायचा बरं तिथं. हा तिरसूल धरून बाय. हा
हा
आता तुमचं काम.
हा
आता तुम्हाला तर त्या हरणाच्या कातडी चुळी आवडलेली आहे, त्यामुळे तुम्ही शंकरला विनंती करत असतात, म्हणजे शंकरानं होय म्हणावं.
बर. हा
हा मी म्हणत म्हणजे शिकार करायला ना
कशाला? बर कुणाला म्हणायचं?
हे ना, अहो शंकर आहे पती आहे तुमचा नाटकात.
ए चाटू दे.
मला कर्म नाही शंकर झालाय.
अरे चाटू दे यावर.
नाथ प्राणनाथ वरून खाली या,
नाथ प्राणनाथ आडवं लागतंय हो जरा.
वरून खाली, अहो म्हणजे आकाशातून खाली पाताळात नाही
हा
तुम्हाला काय वाटतंय माळ्यावरून खाली
हे असं जरा इसकटून सांगा की.
नाथ प्राणनाथ वरून खाली या आणि एवढं पाताळातलं काम करा.
नाथ प्राणनाथ वरून खाली या.
म्हणजे हरण मारायचं, हरण मारायचं. हा बोला तुम्ही. शंकर ताटून उभा राहा.
ते पाताळाचं कट होत नाही काय?
येड झाला का काय बाई तुम्ही? अहो आकाशन पाताळ म्हणलं नाटक पौराणिक आहे.
ते जरा असं तर वाटतंय हो.
पातळ काढलो काय तिथे?
कसं आहे बाई, शब्द तोंडात बसूस तर जरा अवघड वाटतंय.
हा
एकदा तोंडात बसलं की नाही पुन्हा तुम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही, पुन्हा तुम्हाला रेसाची गरज नाही. ना प्राणनाथ वरून खाली या आणि एवढं पाताळातलं काम करा.
हा प्राणनाथ वरून खाली या आणि evadpatalatilkamkra.
आता तुम्ही तिथं बरोबर आता तू हा इथं आता काय आहे इथं?
कुठं? इकडे खाली, इथं
हा आता तुझं काम,
नवा इकडे तोंड करू.
न माझं काम आलंय का?
आता तुझं काम शंकराचं काम. ऐक जरा, ऐक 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 जरा, लांब कुठं नाटक.
आपलं काढतो की
आता तुझं काम.
काय?
शंकरानं कधी मुक्या प्राण्याची म्हणजे देव देगात कधी मुक्या प्राणी शिकार केलेली नसती आणि ते पार्वती तुला मुक्या प्राण्याची करायला शिकार सांगते, त्यामुळे तू रागाला येऊन बोलायचं.
अरे नाहीच की मग. बर काय
पार्वती, हा अजून आहे ना पुढे.
एवढंच ना?
पार्वती
ए पारे
बलात्कार सेने का हरामखोर जाग्यावरून बोलायचा. पार्वती बोल, हे पाताळाचं काम मला जमणार नाही.
पार्वती, हे पातळ काम मी केल्याशिवाय सोडणार नाही तुला.
हरामखोरा नाटक लगेच संपवतोस का? पुढे आहे ना अजून, बोल पुढं.
तेवढं केलं मी रिकाम होतो
हा घरला जायला जायला नावला. पार्वती बोल.
असं म्हणून.
हा पार्वती हे पार अरे हरामखोरा घरात बाई हवी.
राग आलाय.
नाटक आहे बाई, नाटकात पुरं करेल का काम? पार्वती हे पाताळात काम मला जमणार नाही.
पार्वती, हे पातळ
मानत बुक्या खाली ना.
एकदा करतो की त्याचं काय तेव्हा
हा एकदा करतोस आणि नाटक संपवतोस. पार्वती बोल.
नुसता चुट चुटका करतो तेवढंच,
बोल. पार्वती
परत ते जमू देणार नाही.
पार्वती बोल, हे पाताळ का मला जमणार नाही.
पार्वती करतो
पुढे वकायला लागली.
अरे एकदाच करतो, परत मी अजिबात जात नाही जवळ.
हा एकदा करतोस आणि मरून जातोस का? बोल बेटा.
काय पार्वती,
पार्वती हे पाताळात का मला जमणार नाही,
लय अवघड वाटतं रे. हे पातळ काम जमतं की नाही का?
मला जमणार नाही. नाही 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 पुढं आहे ना पडदा पडायचा.
पार्वती, हे पातळ तिथं अवघड वाटतं मला.
हे पाताळात का मला जमणार नाही,
पार्वती, हे पातळ काम चला जमणार नाही.
हे पाताळात का मला जमणार नाही. आता तुमचं काम. शंकर पहिल्यांदा सांगून सुद्धा नाही म्हणाले.
हा.
आता एकदम तुम्हाला शंकर होय म्हटलं पाहिजे, म्हणजे तुम्ही काकू दिली एकदम खाली बोलायचं. तू उसात पाणी पाजला, लाईट बीट गेलेली असते अंधारात, उसात पाणी पाजत बसायचं. कुठं ऊस पिटवून टाकीन यायला नाला की तर नाटक चालेल म्हणतो मी आलो ऊसात जाऊ का घेऊन.
आम्ही जातो उसात.
हा आणि तुम्ही असं उसात जावा आणि ऊस मी असा कडन पेटवत येतो. नालायक. आता तुमचं काम.
हा काय बोला की तिकडे बघ.
आता एक हा एकदा सांगून तर शंकर नाही म्हणलेलं आहे, म्हणजे तुम्हाला शंकर होय म्हणायला पाहिजे असं तुम्ही एकदम काकूत दिली येऊन एकदम घाई येऊन बोलायचं.
बर बर
तुम्हाला घायला जमत म्हणजे अभिनयाच्या बाबतीत जर तुम्हाला घायला येतं आलं नाही तर मी तुम्हाला घायला आणेन.
कसल्या काम करे म्हणा की. हा
अभिनयाच्या बाबतीत, अभिनयाच्या बाबतीत तुम्हाला आडवंच कसं लागतंय?
सरळ बोलाय सरळ सरळ बोलाय सरळ. हा
अहो नाटक आहे.
उभं घाली उभं.
हा हा घाला तेवढं मोडा बाय.
हा हा
आता तुमचं काम एकदम घायला येऊन काकू देऊन एकदम बोलायचं, म्हणजे हा शंकर लगेच होय म्हटला पाहिजे.
असं पाक लगेच होय म्हणलं पाहिजे. हा
नाथ प्राणनाथ वरून खाली या.
ना प्राणनाथ वरून खाली या.
आता आता एकदम घायल्याच आहे बरं.
बर
मी तुमच्या पुढे पसरते.
काय पदरात काय
पदर पदर कंसात दिलेला आहे, कंसातलं बोलायचं नसतं.
हा?
अहो, हे नाटक आहे, कंसातलं बोलायचं नसतं, फक्त ते डोक्यात घ्यायचं असतं. काय आहे आता पदर पसरून म्हणलेलं आहे, म्हणजे पदर तुम्ही म्हणलं पदर असं करायचं, पदर म्हणायचं नाही, कंसातलं बोलायचं नसतं.
बर हा बर बर म्हणजे ते बाजूला ठेवायचा.
हा हा ना मी तुमच्या पुढे पसरते.
बर हा ना म्हणायचं तुम्ही म्हणा की तुम्ही होत काय होत
हा बरं, अहो तुम्हाला विषय द्यायला लागलो का मी? आई घाला एक पात्र करतोय मी, तुम्हाला पात्र कशात दिलं या? मी तुमच्या पुढे पसरते.
मी तुमच्या पुढे पसरते.
आता पसरलं का नाही हितनं घायल्याच पसरले.
हा कसं?
मी सांगतो ना आता काय बी करा,
हा बोला. काय बी करा,
कसं बी करा. आता घायल्या अभिनयाच्या बाबतीत मी घायला मग काय होय म्हटलं पाहिजे का नाही?
एवढं खायला यायच लागतंय काय?
मी तुमच्या पुढे पसरते,
मी तुमच्या पुढे पसरते.
काय बी करा, कसं बी करा, पण एवढं पातळातलं काम करा.
काय बी करा, कसं बी करा, तुम्ही काय एवढं हलायला लागलाय?
अभिनय
मी नाही हलत बाबा, मी हलत नाही असं.
म्हणजे अभिनय करा, अभिनय करा.
हा बर
एवढं पातळातलं काम करा.
एवढं पातळातलं काम करा.
आता तुमचं तुमचं शंभर तुमचं काम आलं. आता एकदा सांगून परवाजी ऐकत नाही म्हणले तर डबल रागा येऊन खवळून बोलायचं.
हा
मी
हा म्हणजे रागाला यायचं डबल.
म्हणजे काय करू?
हा रागा रागाला यायचं, राग डबल राग आला पाहिजे. पार्वती डबल रागाने हितनं बोलत म्हणलं पळायला लागलास मी. हा बोल. पार्वती
पार्वती
एकदा सांगितलं ना,
ए होय का?
मी काय बोलतोय तू काय बोलतोयस, मी काय बोलतोय तू काय बोलतोयस.
काय म्हणू?
पार्वती एकदा सांगितलं ना,
पार्वती तुला एकदा सांगितलं
हा हे पाताळाचं काम मला जमणार नाही
आणि केल्याशिवाय मी राहणार नाही.
आणि नाटक पेटवून टाकल्याशिवाय गप बसणार नाही. कशाला ला काय वर्षात एकदा नाटक करतोय, सवन कर नाही तर शंकर बदलू ना, लगेच शंकर बदलून टाकीन. बोल पार्वती एकदा सांगितलं ना, हे पाताळा कामाला जमणार नाही.
पार्वती एकदा सांगितलं
बोल हा बोल बोल बोल.
तिला अवघड जात
ते पाताळाचं कामाला जमणार नाही. बोल
एकदा केलंच नाही, त्यात काय तेव्हा.
बोल लवकर. एकदा सांगितलं ना, हे पाताळाचं काम मी करणार नाही. बोल
पार्वती
बोल, तुला काय बोलायचं ते बोल, बोल लवकर.
तिचं अवघड होत. तुझ्या पाठात काम करणार नाही.
मी करणार बस, तुझं काम संपलं. शंकराला जर पातळातलं काम जमत नसाल तर हा डायरेक्टर करायला तयार आहे.
तुझा तोंड आहे का शंकर व्हायचं? होय रे, तुझं तोंड आहे काय?
मग आता तो नाही म्हण तो नाही म्हटलं मग कोण करायचं काम?
काय
पाताळातलं काम
न तुम्ही दोघं बी शंकराने दिसताय का?
काय घालायचं
तुमच्यापाशी नाग आहे का तिरसूळ आहे का काय आहे?
हा म्हणजे अहो हे आता तसं हे नाही म्हणलं मग कोण करणार?
काहीच नाही.
मी डायरेक्ट डायरेक्ट कशाला झक मारायला चालू
मग मला विचारायचं शंकर कोणता पाहिजे?
हे बी खरंच आहे नाही का? तुमच्या मापाचा शंकर पाहिजे होता. काय जसं तुम्ही कलावंत तसं आम्ही सुद्धा कलावंत, म्हणजे आम्ही तुटका धावला तुम्हाला.
हा हा तुम्हाला काय होय काय
आता काय तुमच्या ज्या बहीण त्या बहिणी आहेत का त्यासनी
कोणी आहे ते की बघायचं तुम्हाला काय?
नाही, त्यांचं आम्ही मगाच्या बघतोया, पण ते अर्ध फाटलेलंच आहे.
अहो ती फॅशन आहे ड्रेस घालायची.
फॅशनच्या आईला गाडव लागू दे तिकडं. हा बघा हे पन्नास रुपये घ्या आणि चांगला टेलर बघा आणि ते फाटलेलं शिवून घ्या.
आणि अहो आता फॅशन आहे, आता पुढे तसलेच कपडे घालते त्या.
असं फाटक त्याच्या आईला आम्ही म्हणतो फाटलेच वाटतं.
हो फाटल्या नाही तसंच घालते ती.
ठीक आहे, आता तुमच्या आईला सांगा.
हा कुणाच्या काय
तुमच्या आई आहे का अजून?
काय ना मी
काय मी काय आबाळात पडले?
नाही म्हणजे हाय काय हाय काय गेले म्हणून
आहे हाय पण बाप नाही.
बाप नाहीच होय.
आमच्या आईचं लग्न झालं काय?
आईला विचारता का मग बाप आणू का म्हणून?
बापानं काय आमच्यात लग्न करत नाही ती.
नाही.
हा हा
हे मोठा आहे रे बाजूला.
हा.
म्हणजे मुलं कोणाची काढली?
काय?
लगीन नाही काय नाही, मग मुलं कुणाची? असंच काळा बाजार. बघा, आता तुमच्या आईला सांगा.
कुणाच्या?
म्हणजे तुमच्या आईला सांगायचं काय?
नीट नीट सरळ बोलायचं.
म्हणजे आता माणसं सुपारी फोडा आले म्हणावं, फोडूया का?
कशाची? कशाची?
ती सुपारी म्हणजे कातर पेरले.
हा
तू नाही बोलतेस रे? तू नाही.
अहो, बाई, ओ ओ ओ बाई, ओ बाई, शर्ट सोडा, शर्ट शर्ट सोडा.
हा म्हणजे कार्यक्रमाची काय म्हणजे कार्यक्रमाची सुपारी फोडूया का विचार. करार करू.
म्हणजे कार्यक्रम ठरवायला तुम्ही काय?
हा करार करूया. आता एक दोन तीन गाणी तुम्ही ऐकी ऐकतो आम्ही आणि मग हा लगेच करार करून टाकू.
काय ऐकता का? काय लावता तुम्हाला?
अं, आम्हाला हुट लावा, हुट.
नाही, डबल गोडा लावा.
का हत्या तास गावचं?
हा हा
बाय बाय.
गाणं आहे का?
बोलवा. हा.